चालू ना?
पटकन घ्या का सेमी निघले तर पहिले सेमी निघायचे पहिले.
एक एकच प्रश्न आहे. अं, मित्रांनो, आपण लाईव्ह आता सध्या अं, घेतो मी.
मोहिलला घ्या ना.
जयेश शेठ आहेत आपल्यासोबत, विनायक दादा आहेत, मोहित शेठ आहेत. अं, जयेश दादा, काय सांगाल, ही गुरु शिष्य जोडी आज एकत्र दिसते एका मंडपात आहे आणि सोन्याचं तर अं, सांगाल एवढं कमी इतिहास, त्याच्या पाठोपाठ बकासूर, काय सांगाल?
सोन्या बकासूर अपराजित जोडी आहे बिंजोरला पण आणि मैदानाला पण, कारण त्या इतिहास करून ठेवलेला आहे. बिंजोरला पण इतिहास केला आणि सेवागिरी महाराज यांचा आशीर्वाद दोघांना लाभला आणि गाडीने तिथे एक नंबर केला. तेवढा मोठा आनंद आयुष्यात होऊ शकत नाही.
अं, नक्कीच दादा. दादा, सोन्यानं आयुष्यात काय दिलं तुम्हाला, काय सांगाल?
ही सर्व जन समुदाय तुम्ही दाखवा व्हिडिओ मध्ये, हा दिलाय मला सोन्याने.
आज कसं वाटतं, एक सोन्याचा रिटायर झाल्यानंतर मोठा सन्मान, एवढं प्रेक्षक चाहते वर्ग तुमचे, तुम्ही मुंबईवरून आला, एवढं पावसाचा दिवस आहे, कसं नियोजन लागलेलं आहे, म्हणजे कसं नियोजन चाललेलं बकासूर आणि सोन्या एकत्र आणण्यासाठी?
हे बैल आमच्या घरचा आहे, मोहिल आमच्या घरचा आहे, वैभव झाला, मामा झाला, सचिन घरच. यांना एक शब्दात आपल्याला नाही बोलले नाही. तुम्ही कधी पण घ्या, आपल्या वासरांपासून कशापासून पण द्यायला तयार असतात ते. का फक्त बैल मोठ्या बैलाचाच असं नाही,
नक्कीच दादा, आम्हाला मोठ्या सोन्यानंतर आता आपल्या दावणीला आहेत बरेच आहेत, पळतायत, दुसरा मोठा सोन्या तयार होऊ शकतो का, काय सांगाल?
सोन्या नाही होऊ शकत. सोन्याची बरोबरी कोणीच करायची नाही. मी तर आयुष्यात त्याची बरोबरी करू शकत नाही, कारण मला एवढा त्यांनी दिलाय का त्याची बरोबरी करायला पैदा नाही होणार अजून माझ्याकडे. दुसऱ्यांकडे झाला तर आनंदाची गोष्ट आहे, पण माझ्याकडे तर नाही होणार.
दादा, एक महाराष्ट्रातलं म्हणजे भारतभरच्या सोन्याची चर्चा आहे, मोठ्या सोन्या आपल्या पन्नास पन्नास देखणं पण शरीरयष्टी अजूनपर्यंत तीच आहे, काय त्याच्या मागचं रहस्य काय दादा, कसे सांभाळ केलाय तुम्ही त्याचा?
बैलाला मी दूध आहे ना, दूध आणि अठरा प्रकारचा धान्य, दूध त्यांनी एवढा पिला असेल किंवा तूप पिला असेल, लोणी खाली असेल, त्या एवढ्या बैल म्हणजे मी मोठपणा, मी गरीब आहे माणूस, पण त्याच्या एवढा कोणीच खाला नसेल.
आता चालूला सराव कसा आहे सोन्याचा आता रिटायर झाल्यापासून?
रिटायर झाल्यापासून चालायला आमची पोरं नेतात, मुंबईला होता. आता बैल यांची इच्छा इकडे ठेवायची, अं, राहुल संची, मग इथं आणलाय, मग ते पण हे करतात.
आता सोन्या इथं किती दिवस असणार आहे दादा?
त्यांची इच्छा संपेपर्यंत दहीवडी बिदाल ग्रुपची.
अरे वा. मित्रांनो, हे मोठे पण असतं मनाचं, एवढा मोठा बैल म्हणजे ज्या बैलानं महाराष्ट्रात, महाराष्ट्रात नाही तर भारतात नाव केलं, भारताच्या बाहेर सोन्याचं एक दिलदार व्यक्तिमत्व म्हणू आपण जयदादांचं. त्यांनी फक्त एक आग्रहा खातीर प्रेमापोटी बैल इथं ठेवणार आहेत, त्यांची इच्छा आहे तोपर्यंत इथं ठेवा, तुमची इच्छा पूर्ण झाली आम्हाला सांगा, आम्ही घेऊन जातो. एक मोठं पण असतं. आता मोहित शेठ आणि विनायक दादा, आपण जरा त्यांच्याशी बोलूया. दादा नमस्ते.
नमस्ते.
अं, काय सांगाल, ज्या सोन्यावर ज्या सोन्यावर सुलतान आणि सोन्या अपराजित जोडी ठरली बिनजोड क्षेत्रात.
हो. हो हो
त्याच्या पाठोपाठ तुमचा आवडता बकासूर.
यस,
काय सांगाल, हे दोन्ही एकत्र आहेत, काय सांगाल?
मी कायमच बोलतो की माझी आवडती जोडी म्हणजे सोन्या सोन्या तर पहिला होता, त्याने त्याचा काळ गाजवला. पण आजचा जर मला कुणी पण प्रश्न विचारला आवडता बैल, अर्थात बकासूर. ज्याचं मी तुम्हाला प- पाठच्या मुलाखतीमध्ये पण सांगितलेलं बहुतेक की जे बैलगाडी क्षेत्रात जे जाणकार असतात ते बैल घेताना, खरेदी करताना त्याला म्हणजे असा नसला पाहिजे किंवा असा असला पाहिजे, या सर्वांचं अंदाज मोडून काढणारा म्हणजे स्वतःला डॉक्टर समजतात बैलगाडी क्षेत्रात, ते डॉक्टर की मोडून काढणारं नाव म्हणजे बकासूर आहे. तुम्ही बैल घेत घेताना त्याला असा मोठा पाहिजे, लांबडा पाहिजे, उभा पाहिजे, काय काय नाही, त्यानं पाय उचललं पाहिजे आणि त्याचं नाव आहे बकासूर.
क्या बात आहे. बरोबर. बघा मित्रांनो, एक अनुभव दादांचं पहिल्यापासून प्रत्येक मुलाखतीत दादांचं नाव असतं.
हा,
सोन्या पाठोपाठ दादा कोणाचं नाव घेत असतील. मला वाटतं दादा सुलतानपेक्षा तुम्ही बकासूरचं नाव आता चालवलं जास्त.
खरं तर मी सांगतो मला, ह्या सोन्याची, सोन्याने केलेली माझ्या नावाची उच्चाई, त्याची उतराई होण्यासाठी म्हणजे एखादा वस्ताद ज्यावेळेला एखादा उप- म्हणजे काय उपकार करतो किंवा काय करतो, त्याची उतराई करायची असते, तर ती उतराई करायला मी आज आलोय. मी फक्त आणि फक्त त्या सोन्याची माझ्यावर असणारं कर्ज म्हणा थोडक्यात, तो उपकार, ती उपकाराची फेड म्हणतो ना, म्हणून ती उतराई करायसाठी आलोय मी आज मैदानात.
बघा मित्रांनो.